नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी बघा, यंदा मकर sankrant पिवळ्या रंगावरती आलेली आहे ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती झालेली आहे. परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही किंवा कोणत्या बांगड्या घालत असताना आपल्याला कुठले नियम पाळायचे आहेत, कुठल्या रंगाच्या बांगड्या यावर्षी वर्ज्य आहेत, यासोबतच आपण जेव्हा केसांमध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपण कोणता गजरा चुकून देखील घालायचा नाही, हळद वापरायची की नाही किंवा सोन्याचे दागिने वापरावे की नाही, शिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही. याशिवाय एक पदार्थ आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही. तर मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमके कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण घालायच्या आहेत, याशिवाय महिलांनी शृंगार करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावे, अशी बरीचशी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच असाल, माझे व्हिडिओज पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला आजचा हा व्हिडिओ शेअर करा. बघा, सर्वात आधी आपण या वर्षीची जी मकर sankrant आहे तर ती ऐकूया. तर मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 या दिवशी मकर sankrant आहे. म्हणजे शके 1946 पौष कृष्ण रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार हे प्रखर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन हा घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे, भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जास्त आहे व वायव्य दिशेनेस ती पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे तर त्या वस्तू महाग आहेत. sankrant जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये आपल्याला काय दान द्यायचं आहे तर बघा, नवे भांड, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमिगाय, वस्त्र, घोडा इत्यादींचा यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे.
संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करणे, चेष्टांचा अनादर करणे, यासोबत मांसाहार करणे, तर ही कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. तर तुम्ही संक्रांत व्यवस्थित ऐकली असेल तर यंदा संक्रांत जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणजे संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे तर ते वस्त्र आपण परिधान करू नये अशी एक बाब पूर्वपार चालत आलेली आहे. ही एक परंपरा आहे. त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे नाहीत. या व्यतिरिक्त आपण हिरव्या, त्यानंतर लाल, जांभळ्या, निळ्या, गुलाबी, केशरी अशा रंगाचे ज्या काही साड्या किंवा कपडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. शिवाय या रंगाचे कुर्ते असतील, शर्ट असतील तर ते पुरुष परिधान करू शकतात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग परिधान का केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने हिरवे रंगाचे वस्त्र परिधान केलेले होते. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. शिवाय या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो असतो तर तो उष्णता शोषून घेत असतो आणि आपलं जे शरीर आहे तर ते उबदार ठेवण्यास हा रंग मदत करत असतो. यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. इतर कोणत्याही सणादिवशी आपण या काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो तरी देखील तुमच्या परंपरेनुसार तुमच्या घराण्यामध्ये जर रंगाचे म्हणजे ह्या रंगाचे कपडे परिधान करत नसतील तर तुम्ही त्या रंगाचे कपडे जे आहेत हे परिधान करू नका. याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे म्हणजे पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता किंवा साडी नेसू शकता. तर बघा, पिवळा रंग वर्ज्य करत असताना बरेच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे परंतु त्याची बॉर्डर जी आहे तर ती सोनेरी कलरची आहे किंवा साडीमध्ये थोडासा पिवळा कलर आहे, तर अशी साडी आपण नेसावी का? तर बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परंतु जर तुम्ही समजा लाल साडी नेसणार आहेत आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी असेल तर ती साडी तुम्ही नेसू शकता, कारण की बऱ्याच साड्यांची जी बॉर्डर असते तर ती सोनेरी कलरची असते. तर सोनेरी कलर हा आपल्याला वर्ज्य करायचा नाही, तो थोडासा पिवळसर असला तरी देखील सोन्याचा रंग आपण वापरू शकतो, सोन्याचे दागिने वापरू शकतो. फक्त पूर्ण पिवळसर किंवा पिवळ्या रंगामध्ये जे शेड असतात, डार्क पिवळा किंवा कमी पिवळा किंवा आंबा कलर असे कलर तुम्हाला यावर्षी संक्रांतीला वर्ज्य करायचे आहे. या व्यतिरिक्त इतर कोणतेही तुम्ही कलर यूज करा, परंतु आपल्याला एक दिवसच हा जो कलर आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य केला तर काहीच हरकत नाही. याशिवाय बरेच जण विचारतात की पिवळा रंग जो आहे तो आपण किती दिवस वर्ज्य करायचा आहे, मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमीपर्यंत का संपूर्ण वर्षभर? तर बघा, हा जो कलर आहे तर तो तुम्ही मकर संक्रांतीच्या 3 दिवसांमध्ये म्हणजे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या दिवसांमध्ये तुम्ही वर्ज्य करू शकता. आमच्याकडे हा जो कलर आहे तर तो रथसप्तमीपर्यंत देखील पाळला जातो. म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो किंवा रथसप्तमीच्या सणाला देखील हा रंग पाळला जातो तर हा रंग घातला जात नाही. संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे, कारण की मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हा जो महिना आहे तो पौष महिना आहे, तर तो भगवान सूर्यदेवांना समर्पित असतो आणि त्यासाठी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे हे वस्त्र हा पूर्ण महिनाभर किंवा तुम्ही संक्रांतीच्या सणाला, जसं की मी सांगितलं 3 दिवसाचा संक्रांतीचा सण असतो, त्या 3 दिवसांमध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात तर त्या हळदी कुंकवाला तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर जरी घातला तरी देखील काहीच हरकत नाही. आता आपण बोलूया बांगड्यांबद्दल. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ बांगड्या म्हणजे हिरव्या. हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला. नाही शक्य झालं तर तुम्ही लाल काचेच्या बांगड्या देखील घालू शकता. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला ज्या मेटल किंवा प्लास्टिकच्या बांगड्या आहेत, म्हणजे तुम्ही जर तशा वापरत असाल तर त्याही तुम्ही वापरू नका. याशिवाय तुटलेली, फुटलेली किंवा चीर गेलेली बांगडी असेल तर ती देखील हातामध्ये ठेवू नका. ते दरिद्रतेचे लक्षण असतं. बांगडी घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी नेहमी चढती घालावी, म्हणजे एक बांगडी जास्त घालावी. बांगड्या घालत असताना आपला हात पूर्णपणे रिकामा करू नका. एका हातामध्ये बांगडी घाला, त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये घाला किंवा तुम्ही दोनही हात पूर्णपणे रिकामे करणार असाल तर एका हातामध्ये तुम्ही धागा तरी गुंडाळून ठेवा. सुवासिनी महिलांनी कधीही आपले हात रिकामे करू नये. संक्रांतीच्या सारख्या सौभाग्याचा जो काही सण आहे याला देखील आपण पूर्ण हात रिकामा कधीच करू नये. बघा, हिरव्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ असतात, त्या तुम्ही नक्की घाला. पिवळ्या रंगाच्या आणि मेटल प्लास्टिकच्या बांगड्या कधीच घालू नका. अजून एक साडीमध्ये बघा आणखीन एक सांगायचं राहिलं, पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला घालू नका, कारण ती मकर संक्रांतीची अशुभ राशी मानली जाते. बघा, संक्रांतीचा सण हा सौभाग्याशी निगडीत असतो, त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची जी साडी आहे तर ती तुम्ही मकर संक्रांतीला घातली जात नाही. क्रीम कलरमध्ये किंवा तुम्ही दुसऱ्या इतर कुठल्याही कलरमध्ये साडी असेल तर ती तुम्ही आवर्जून घालू शकता. फक्त पूर्ण पांढरी आणि पिवळी या दोन रंगाच्या साड्या आपल्याला मकर संक्रांतीला चुकूनही घालायच्या नाहीत. बघा, आता आपण यानंतर बोलूया गजऱ्याबद्दल. बघा, आपण संक्रांत म्हटलं की शृंगार करतो, केसांमध्ये फुलं गजरा माळतो. फुलं घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाही. जसं की सोनचाफा असेल किंवा शेवंतीचं फूल असेल तर अशी पिवळ्या रंगाची फुले तुम्ही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये झेंडूची वगैरे पिवळ्या रंगाची फुले वापरू नका. या व्यतिरिक्त देखील जे काही संक्रांती देवीचं आहे म्हणजे तिने वास घेण्यासाठी जे जाईचं फूल घेतलेलं आहे त्यासाठी जाईच्या फुलाचा जो गजरा आहे हा जाईच्या फुलाचा गजरा आपल्याला यावर्षी जेव्हा आपण शृंगार करू तर त्यावेळेस आपल्याला घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही मोगऱ्याचा, अबोलीचा किंवा इतर कुठल्याही फुलांचा गजरा तुम्ही डोक्यामध्ये माळू शकता. आता यानंतर प्रश्न पडतो की आपण हळद वापरायची का? बघा, हळद ही पिवळ्या रंगाची आहे किंवा सोन्याचे दागिने वापरावेत का? तर हळद हीच मकर संक्रांतीच्या सणामध्ये खूप मुख्य गोष्ट आहे. हळदी कुंकवाचाच कार्यक्रम असतो आणि हळदीचा संबंध इथे येत नाही. वस्त्राचा चाललेला आहे, पूजेसोबत चाललेला आहे. हळद ही पवित्र आहे, कोणत्याही सणाला तुम्ही ती वापरू शकता. त्यासाठी हळद तुम्हाला वापरायची आहे. शिवाय सोन्याचे दागिने देखील आपल्याला वापरायचे आहेत, कारण की देवीने जे दागिना परिधान केलेला आहे तर तो मोती धारण केलेला आहे. त्यासाठी मोत्याचे जे दागिने आहेत तर त्या मोत्यांमध्ये बरेचसे दागिने येतात आणि आपण आजकाल मोत्याचे दागिने फॅशन म्हणून घालतो किंवा काठपदराच्या साडीवरती आपल्याला हे ट्रेडिशनल लुक करण्यासाठी आपण हे मोत्याचे दागिने वापरतो. परंतु यावेळेस आपल्याला दागिने घालत असताना मोत्याचे दागिने घालायचे नाहीत, कारण की देवीने मोती परिधान केलेला आहे. त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु मोत्याचे दागिने आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. तर यानंतर प्रश्न येतो की या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा नाही. तर कोणत्याही सणाला आपण मांसाहार करतच नाही, त्यासाठी घरामध्ये मांसाहार चुकूनही करू नका. या व्यतिरिक्त संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे काय? तर पायस म्हणजे खीर. त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा खीर जी आहे तर ती आपल्याला खायची देखील नाही. त्यासाठी आपण खीर हा पदार्थ वर्ज्य करायचा आहे. या दिवशी महिलांनी चुकून देखील खीर खायची नाही. एकांतरी संक्रांती देवी जी आहे तर ती ज्यांनी जे वस्त्र परिधान केलेलं आहे, जे दागिने घातलेले आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत. यामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी घालू नये, बांगड्या पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत, गजऱ्यामध्ये जाईचा फुलांचा गजरा घालू नये. या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नये व खीर खाऊ नये. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत.
बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सर्व नियम पाळणे अनिवार्य आहे का? तर बघा, प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपराही असते. तुमच्या मनाला जर पटत नसेल तर तुम्ही यामधला कोणताही नियम नाही पाळला तरी देखील चालेल, परंतु पूर्ववार ज्या काही परंपरा आहेत त्यानुसार बऱ्याच जणांकडे हे नियम पाळले जातात. तुमच्याकडे पाळत असतील तर नक्कीच तुम्ही हे नियम पाळू शकता. ज्यांच्याकडे पाळत नाही तर त्यांनी नाही पाळले तरी देखील काही हरकत नाही. आमचं सांगण्याचं काम आहे, त्यासाठी आम्ही सांगत आहोत. तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. एक दिवस आपण हा नियम पाळला तर काहीही हरकत नाही. आपण दररोज पिवळ्या रंगाचे वस्त्र कधी ना कधी घालत असतो. फक्त आपल्याला याच दिवशी हे नियम पाळायचे आहेत. आवर्जून या गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.